हॅलो आणि नमस्कार फ्रॉम इंग्लंड. तर हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण की अ, मी आणि आपण सगळेच लहानपणापासून बघतो की आपल्या भारत देशामध्ये स्किन कलरबद्दल खूप जास्त वेगवेगळे मतं आहेत आणि खूप ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दाखवलं जातं की कलर गोरा करण्यासाठी काय करायचं वगैरे असं. तर अम, आपलं इंडियन स्किन टाईप्स जे सगळे वेगवेगळे आहेत ते खूप सुंदर आहेत आणि खरंच जगातल्या लोकांना ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात. अम, कोणी मान्य करतं की नाही ते आपण ओळखू शकतो जे मी दाखवणार आहे त्यावरून. तर इथे समोर आहे टॅनिंग शॉप आणि खूप मोठं शॉप आहे टॅनिंगचं. आणि इथे येऊन येऊन इथले बाहेरच्या देशातले ज्यांची स्किन खूप जास्त गोरी आहे, ऑब्वियसली तेच टॅनिंग करून घेणार, तर ते टॅन करून घेतात त्यांची स्किन. मोठे मोठे डिस्काउंट्स आहेत आणि खूप मोठं शॉप आहे टॅनिंगचं, जेणेकरून त्यांचे क स्किनचा कलर ते डाऊन करून घेतात, टॅन करून घेतात आणि अ, छान असा आपला भारतीय स्किन कलर असतो तसा स्किन कलर त्यांना करून घ्यायचा असतो, खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो. तर यावरून आपण आपल्या स्किनचा गर्व बाळगला पाहिजे आणि कुणालाही काळं गोरं हे कधीच करायला नको, हे बंद व्हायलाच पाहिजे आता. तर इथे दिसेल टॅनिंग शॉप आहे, मोठा बोर्ड लावलेला आहे इकडे, असे छान छान फोटो, डिस्काउंट वगैरे आणि आतमध्ये खूप मोठं शॉप आहे हे टॅनिंग शॉप. इथल्या एका मॉलमध्ये हे शॉप आहे. तर अ, आपल्या देशामध्ये एवढं बघायला मिळत नाही, पण इथल्या देशामध्ये जगभरातून वेगवेगळ्या स्किन टाईपचे लोक आलेले असतात. इवन विश्वास बसणार नाही अशा स्किन टाईप्सच्या लोकांचे एकमेकांशी लग्न झालेले असतात. तर खरंच इथे रंगावर जास्त रेसिझम केलं जात नाही. तर आपण हे खरंच शिकायला पाहिजे. आणि अ, ही गोष्ट खूप विशेष वाटली मला की टॅनिंग शॉप असतं आणि स्किनचा कलर आपण कमी करून घेऊ शकतो, कारण की आपण लहानपणापासून बघितलं आहे भारतामध्ये स्किनवरून कसं केलं जातं. तर तुम्हाला हा हे टॅनिंग शॉप कसं वाटलं हे मला नक्की सांगा.